नुकत्याच झालेल्या अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 11 जागा मिळाल्या आहेत. maharashtra शासनाने मनपा निवडणुकीतील विजयी उमेदवारांचे गॅझेट प्रसिद्ध केल्यानंतर आता महापालिकेतील गटनेता निवडीला घेऊन राजकीय पक्षांमध्ये हालचाली सुरू आहेत. त्या अनुषंगाने अमरावती महानगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने अविनाश गुलाबराव मार्डीकर यांची गटनेता म्हणून निवड करण्यात आली आहे. अमरावती महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून अविनाश मार्डीकर यांच्या समवेत मंगेश मनोहरे, मनीष बजाज, प्रमोद महल्ले, चंदू खेळकर, शेख जफर, रतन डेंडुले, सौ मिनल योगेश सवाई, सौ अर्चना मनीष पाटील, सौ ममता संदीप आवारे तसेच गुड्डू उर्फ प्रशांत धर्माडे असे 11 नगरसेवक नवनिर्वाचित झाले आहेत. येत्या 30 जानेवारी रोजी महापालिकेत होणारा महापौर व उपमहापौर निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झाला असताना आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या गटनेतापदी अविनाश मार्डीकर यांची निवड करण्यात आली आहे. आज राष्ट्रवादीच्या सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांनी राष्ट्रवादीचे महासचिव संघटन आमदार संजय खोडके तसेच आमदार सौ सुलभाताई खोडके यांची भेट घेतली आहे. यावेळी आमदार महोदयांच्या वतीने गटनेता अविनाश मार्डीकर तसेच 11 नगरसेवक यांचं स्वागत व अभिनंदन करण्यात आलंय. यावेळी युवा नेते यश खोडके, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष प्रशांत डवरे, माजी महापौर ॲडव्होकेट किशोर शेळके तसेच पदाधिकारी व सहकारी उपस्थित होते. अविनाश मार्डीकर हे महानगरपालिकेतील ज्येष्ठ नगरसेवक असून एक अभ्यासू व्यक्ती म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी महापालिकेत स्थायी समितीचे सभापतीपद देखील भूषविलं असून विविध समित्यांवर काम करण्याचा त्यांचा चांगला अनुभव आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात देखील त्यांचे मानाचे व मोलाचं स्थान असून आमदार संजय खोडके यांच्या अत्यंत निकटवर्ती व विश्वासू म्हणूनही त्यांची ख्याती आहे. अमरावती महानगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून गटनेतापदी अविनाश मार्डीकर यांची निवड झाल्याने सर्वत्र त्यांचं अभिनंदन होत आहे.